आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. मुखेड नांदेड. मुखेड तालुक्यातील भाजपाचे युवा नेते श्री रामराव मस्कले साहेब यांचा वाढदिवस दिनांक तीस रोजी असून त्यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता मांजरी फाटा बाराहाळी येथे प्रसिद्ध कीर्तनकार हभप शिवलीलाताई पाटील यांचे कीर्तन श्री रामराव मस्कले साहेब यांनी आयोजित केले आहे. या कार्यक्रमास डॉक्टर सिद्धदयाळ शिवाचार्य महाराज बेटमोगरेकर, डॉक्टर वीरपक्ष शिवाचार्य महाराज मुखेडकर, सद्गुरू नराश्याम महाराज येवतीकर, महा नामदेव महाराज बारुळकर, नामदेव महाराज दापकेकर यांची प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तालुक्यातील भाजप वाढावा यासाठी सतत प्रयत्न करणारे भाजपा नेते श्री रामराव मस्कले साहेब हे सतत सामाजिक कार्यात अग्रेसर भूमिका घेत असतात. या अगोदर त्यांनी सावरगाव पी येथे हबप इंदुरीकर महाराज यांचे कीर्तन आयोजित केले होते, तर यावेळेस प्रसिद्ध कीर्तनकार हबप शिवलीलाताई पाटील यांचे कीर्तन ठेवण्यात आले आहे. या कीर्तनात सर्व वारकरी सांप्रदायिक गावातील नागरिक व महिला व तमाम जनतेने उपस्थित राहावे असे आवाहन श्री रामराव मस्कले साहेब यांनी केले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी मुखेड प्रतिनिधी बालाजी साधू.